नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. अद्वयला खूप बोर होत होतं तर घरी, आणि सगळे मुलं आता स्कूलला जाते, स्कूल चालू झाली, आम्ही लेट झालो यावेळेस माहेरी यायला. तर मी अद्वयला आज स्कूलमध्ये घेऊन आले. इथे गावातल्या स्कूलमध्ये बघू शकता तुम्ही इथे. तर अशा प्रकारे आम्ही खेळतो आणि आम्ही हा व्हिडिओ तुमच्यासमोर पण शेअर करणार आहे. चला तर मग.
आम्ही शाळेत आलो होतो. हे शाळेचं मेन गेट आहे. हे बघा, मुलं पण चालली आहे. आम्ही इथे शाळा सुटल्यानंतर आलो, कारण तिथे मुलांची गर्दी असते शाळेमध्ये आणि कसं अलाउड पण नाही. कोणीही ये जा करायला प्रॉब्लेम जाते, शिक्षक लोकांना शिकवायला प्रॉब्लेम जाते. कोणीही येऊन बसलं तर सगळ्या मुलांचं आणि शिक्षकांचं म्हणजे लक्ष हे दुसरीकडेच असते. म्हणून आम्ही शाळा सुटल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला इथे शाळेत आलेलो आहे. आता इथे मुलं खेळत आहे अशा प्रकारे. आणि तुमच्यासोबत मी एक छान अशी कविता सादर करते शाळेवरची. ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्काराचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा, मौजमस्तीचा वेगळाच थाट म्हणजे शाळा. जेवणाची सुट्टी होताच एकच आरोळी ठोकायची. कोपऱ्यातील प्रयोगशाळा आणि ग्रंथालय म्हणजे शाळा, रोजचा रंगी फळा म्हणजे शाळा. एक ठोका दोन ठोके तर टणटण वाजणारी घंटा म्हणजे शाळा, मैत्री आणि भांडणाची जोड म्हणजे शाळा. सकाळची प्रार्थना आणि दुपारचा भात म्हणजे शाळा, पाठीवर दप्तर आणि अंगात गणवेश म्हणजे शाळा, प्रत्येक विषयाचा एक नवा अंदाज म्हणजे शाळा, शिक्षकाच्या हातातील छडी म्हणजे शाळा, उत्तुंग जगाकडे बघणारी ती केविलवाणी नजर म्हणजे शाळा, उरात साठवलेली असंख्य स्वप्ने म्हणजे शाळा, आयुष्याच्या वळणावरचा गोड स्वप्न म्हणजे शाळा. अशी माझी शाळा, अशी माझी शाळा. मजाच निराळी होती ती शाळेतल्या दिवसाची, एक वेगळीच दुनिया होती माझ्या सख्ख्या सोबतींची. चिंता काळजी काहीच नव्हती परीक्षेच्या मिळणाऱ्या गुणांची. दंगामस्ती करता करता सवय होती अभ्यासाची. धाक असला जरी बाईंचा तरी मनात आदर असायचा. छडी दिसताच बाईंची वर्ग चिडीचूप व्हायचा. जेवणाची सुट्टी होताच एक आरोळी ठोकायची. एकत्र डबा खाताना जेवणाची पंगत रंगायची. कट्टीबट्टी तर रोजचीच होती, पण द्वेषाला जागा नसायची. कितीही भांडणे होत पण मैत्रीपूर्ण सोबत हसायची.
क्षण आठवणीच्या कुंपीतले असतात शाळेच्या दिवसांचे. प्रत्येकाला सोनेरी वाटतात दिवस आपल्या शाळेचे. अशी होती माझी शाळा, अशी होती माझी शाळा. कशी वाटली तुम्हाला ही कविता? खूप छान प्रकारे कोणीतरी सादर केलेली आहे. मी ते तुमच्यासमोर प्रस्तुत केलेली आहे. खूप खेळलो, खूप धिंगामस्ती केला. शाळेतले ते प्रत्येक दिवस मी आठवले आणि अद्वैला पण खूप छान वाटलं. नंतर आम्ही घरी आलो. इथे आम्हाला आमच्या सवारीचा बंगला आहे. इथे सवारी आणि ढोला बसतात. जाता जाता मी त्याचेही दर्शन करून घेतले. अद्वैला पण खूप आवडते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.